तर बघा काय जाहिरात आहे. श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, वाडी वाडी कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, वाडी कुरोलीद्वारा संचालित मॉडर्न हायस्कूल, पी वा पिराची कुरोला, तालुका पंढरपूर, साठ टक्के अनुदानित. वसंतराव काळे प्रशाला, वाडी कुरोली, धोंडेवाडी, तालुका पंढरपूर, शंभर टक्के अनुदानित. वसंतराव काळे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, वाडी कुरोली, धोंडेवाडी, तालुका पंढरपूर, वीस टक्के अनुदानित. भैरवनाथ विद्यालय, आढीव, तालुका पंढरपूर, शंभर टक्के अनुदानित. येथे खाली नमूद केलेल्या माध्यमिक शिक्षक व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक या अनुदानित व अंशतः अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा आता माध्यम आहे मराठी, पद आहे ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ, वेतन श्रेणी ग्रे ग्रॅ कॉन्सुलेट पे जी जी टी सहा ते आठ सोळा हजार रुपये. नंतर अनुदानाचा प्रकार आहे ॲडेड, लँग्वेज मराठी, शिकवण्याचं माध्यम मराठी, शैक्ष आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma graduation, T T E T paper दोन any subject, C E T paper दोन एनी सब्जेक्ट आणि एक जागा आहे. नंतर मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ, विषय सायन्स, शिकवण्याचं माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma graduation, T E T paper दोन maths science, C T T paper दोन मॅथ्स सायन्स, एक जागा. नंतर आहे ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी मॅथमॅटिक्ससाठी जागा आहे. मराठी माध्यम शिकवण्याचं व्यावसायिक पात आवश्यक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ग्रॅज्युएशन आणि T E T paper paper दोन maths science, C E T paper दोन मॅथ्स सायन्स, एक जागा. नंतर मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी लँग्वेज इंग्लिशसाठी आहे, ग्रॅज्युएशन आवश्यक आहे आणि टी ई टी पेपर दोन any subject, C E T paper दोन एनी सब्जेक्ट, एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ मॅथमॅटिक्ससाठी टी ई टी पेपर दोन maths science, T C T T paper दोन मॅथ्स सायन्स, एक जागा. नंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी सायन्स सोशल सायन्ससाठी टी ई टी पेपर दोन social science, C T T paper दोन सोशल सायन्स, माध्यम आहे मराठी, ग्रॅज्युएशन, डिप्लोमा इन ग्रॅज्युएशन, एक जागा. नंतर मराठी हायर सेकंडरी टीचरसाठी आहे, लँग्वेज इंग्लिश मराठीसाठी शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक जागा. अशा टोटल सात जागा आहेत. समांतर आरक्षण रिक्त पदात तपशील अनुसूचित जाती एक पद, अनुसूचित जमाती एक पद, भज एक पद, भज ब एक पद, भज ड एक पद, इतर मागासवर्ग दोन, समांतर आरक्षण महिला एक पद. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल दिलेल्या अटी व शर्त नियम उमेदवारासाठी आवश्यक बंधनकारक राहतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांच्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेली आहे असेच उमेदवार पात्र ठरतील. माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक भरतीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीची सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर संचालित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय व माध व तांत्रिक विद्यालय करमाळा या प्रशालेत पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीनं मुलाखतीद्वारे खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. बघा आता मराठी माध्यम आहे, पद आहे शिक्षण सेवक, इयत्ता पाचवी, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये, अनुदानित आहे, सर्व विषयासाठी एक जागा आहे. अनुसूचित जाती समांतर आरक्षण आरक आरक्षण समांतर आरक्षणासह जागा आहेत बघा. अनुसूचित जाती चार पैकी महिला एक, अनुसूचित जमाती दोन, विजा एक, इतर मागासवर्ग दोन, विमा एक, ई डब्ल्यू एस दोन पैकी महिला एक, ए सी बी सी दोन पैकी महिला एक, अराखीव चार पैकी महिला एक, टोटल जागा आहेत अठरा. तर बघा आता दुसरी जागा आहे शिक्षण सेवक सहावी ते आठवी, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये, अनुदानित आहे. गणिताचे चार आहे, विज्ञान दोन, मराठी एक, हिंदी दोन, इंग्रजी दोन, इतिहास एक, अशा बारा जागा आहेत. नंतर मराठी शिक्षण सेवक नऊ ते दहावीसाठी एकत्रित मानधन अठरा हजार रुपये, अनुदानित, इतिहास एक, हिंदी एक, इंग्रजी एक, शारीरिक शिक्षण दोन, अशा पाच जागा आहेत. आता अठरा जागा टोटल आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केली असेच उमेदवार पात्र ठरतील. इच्छुक अर्जधारक करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळवली जाणार असल्याने प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नये. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.